ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नगर मनमाड राज्य महामार्गावरती 11 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये पुन्हा एक अपघात होऊन एका 32 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. गेल्या 15 दिवसांमध्ये राज्य महामार्गावरती अपघातामध्ये एकूण 6 जणांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात प्रचंड संतापाची लाट पसरली आहे. 11 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:15च्या दरम्यान एक कंटेनर राहुरीकडनं कोल्हारकडे जात होता. त्यावेळी नितीन बापूसाहेब ढोकणे हा तरुण राहुरी फॅक्टरीकडे त्याच्या मोटरसायकलीवरती जात असताना अपघातामध्ये कंटेनरचं चाक नितीन ढोकणे याच्या डोक्यावरनं गेल्यानं तो जागीच गतप्राण झालाय. कंटेनर चालक हा कंटेनर सोडून पसार झाला. यावेळी पप्पू कांबळे यांनी तातडीनं घटनास्थळी हजर राहून मयत नितीन ढोकणे याला त्यांच्या रुग्णवाहिकेमधनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं. त्या ठिकाणी नितीन ढोकणे यांचे मित्र आणि नातेवाईक यांनी मोठी गर्दी केली. गेल्या 15 दिवसांमध्ये नगर मनमाड महामार्गावरती रस्ता अपघातामध्ये 6 जणांचा बळी गेलाय. दरम्यान काल दुपारी राहुरी फॅक्टरी इथे तालुक्यातील नागरिकांनी रस्त्याच्या प्रश्नांबाबत चक्काजाम आंदोलन देखील केलं होतं आणि त्याचवेळी जिल्हाधिकारी हे महामार्गावरनं जात असताना काही आंदोलनकर्त्यांनी त्यांची गाडी अडवली. मात्र जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या भावना समजून न घेता उलट आंदोलनकर्त्यांवरतीच गुन्हे दाखल करण्याचं सांगितलं. त्यामुळे आता तालुक्यामधील नागरिकांमध्ये संतापाची मोठी लाट पसरली आहे. या घटनेमधील मयत नितीन बापूसाहेब ढोकणे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि 2 मुली असा परिवार आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. नगर मनमाड महामार्ग आणखीन किती बळी घेणार, प्रशासन कधी जागं होणार असा प्रश्न आता नागरिकांमधनं विचारला जातोय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.